नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आणि परत आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आहे रामनवमी. चैत्र शुक्ल नवमीला प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. रामचंद्र हे भगवान विष्णूंचा साक्षातच अवतार मानले आहेत. प्रभू रामचंद्रांचा जन्म बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी दुपारी झालेला आहे. प्रभू रामचंद्राबद्दल बोलणारी मी एवढी मोठी नाही, माझ्या तोडक्या मोडक्या भाषेत सांगते. रामनवमी हा सण भारतभर साजरा केला जातो. प्रत्येक प्रत्येक राज्यात जिकडे काही ठिकाणी वेगळ्या वेगळ्या क वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं केला जातो. प्रभू रामचंद्र हे आपल्या सर्वांसाठीच एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांनी कधीही त्यांच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले आहे. म्हणूनच रामचंद्र हे एक एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. ते एक पत्नी, एक बाणी, एक वचनी, एक त्यागी होते. त्यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. रामचंद्र आम्ही मंदिरात गेलो दर्शनाला. पहा किती छान सजवलं आहे इथे. मस्त तिन्ही पण मूर्त्या इतक्या प्रसन्न वाटत होत्या, तिथून येऊच वाटत नव्हतं. या चहा घ्यायला त्याच्यात नमक टाकायचं, कारण द्राक्षावर आहे ना एवढे केमिकलची फवारणी झालेली असती. आणि थोड्या वेळ असंच पाण्यात ठेवायचं, अशी स्वच्छ धुवून घ्यायची मीठ टाकून. म्हणजे मिठाने काय होतं, त्याचं केमिकल थोडंसं निघून जातं. कोथिंबीर आहे ना मी अशी ठेवते कॉटनच्या कपड्यामध्ये, खराब होत नाही. कधी फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. फ्रीजमध्ये ठेवले ना टोमॅटो नुसते असे बिलबिल चांगले टिकत नाहीत. असे हे असे ठेवले ना टोमॅटो जाळीमध्ये खूप, हे दोन आठवड्याचे टोमॅटो आहे, कोण म्हणून याला दोन आठवड्याचे, काहीच झालं नाही, एकदम कडक ती कडक तशीच आहेत. आणि हे आजचे आणलेले खालचे असे. आणि आलं पण कधी फ्रीजमध्ये ठेवायचं नाही.
इथे मी तुम्हाला एकदम सोपी भाजी ब बनवून दाखवते, त्या तांदूळच्याची भाजी. त्याच्यामध्ये ती भाजी मी अगोदर शिजून घेऊन पिळून घेतली. नंतर आता त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकलं, तेल टाकलं आणि जिरे टाकले आणि ती आता एकदम व्यवस्थित परतून घ्यायची छान. दोन दोन तीन मिनटे छान परतून घेतली का एकदम छान लागते ती भाजी. मला तर खूप आवडते. माझ्या आजीने मला शिकवलेली ही भाजी सोप्या पद्धतीने, पण चवीला एकदम मस्त चविष्ट. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.